नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला, जिथे आपण संत्र्याच्या मृगबहार आणि आंबेबहाराबद्दल माहिती घेत असतो. त्यातले जे छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या खूप मोठ्या होतात पुढं, त्याच्याबद्दल शेतकऱ्यांना जागरूक करत असतो. तर ह्या बागेमध्ये ह्या बागेची हिस्ट्री काय आहे, बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की अंतर सांगत चला, त्याच्यानंतर झाडाचं वय सांगत चला, या गोष्टी. तर आता इथे आपण सगळे पॉईंट क्लिअर करणार आहे शेतकऱ्यांचे. तर आपण इथं शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया बागेची पूर्ण हिस्ट्री, झाडांचं वय किती, अंतर किती, याच्या आधी माल किती निघाला, हे थोडक्यात एक जाणून घेऊया.
नमस्कार.
तर नमस्कार सर.
नमस्कार.
मला सांगा, तुमचं प्रथम नाव सांगा.
रोहन निकरड.
गाव?
सांडवा, अहमदनगर.
सांडवा, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर, सॉरी.
अहिल्यानगर सर.
हां. आणि आता ही बाग जी आहे, आता बघतानाच शेतकऱ्यांना लक्षात येते की खूप दाटलेली, याच्यामध्ये ऊन बळच पडतंय, अंधार पडतोय आणि अंधार होऊन जातोय पूर्ण.
अंधार पडतोय खाली एकदम अंधार पडतोय. 5 वाजताच बागेत एकदम अंधार होतोय. हो, दुपारचं तर ऊनच खाली लागतच नाही ऊन अजिबात, वारा अजिबात नाही.
आणि दुपारचं पण काही खूप ऊन राहत नाही, वारा पण चांगला खेळत नाही. तर याचं काय कारण आहे? तर तुम्ही अंतर तर मला तुमचं 15 बाय 15 दिसतंय,
ते आमचं सुरुवातीला लोक मग सांगत होते 13 बाय 13वर लावा झाडं, तरी पण आम्ही 15 बाय 15वर लावले.
बरोबर?
11 वर्षाचे झाडं आहे ते आता.
11 वर्ष चालू आहे,
हा, जमीन पण आमची काही काळी नाही, एकदम आपली हलकी जमीन आहे, मुरमाड जमीन आहे.
मुरमाड जमीन आहे एकदम, लवकर वापसर होते,
आणि सगळ्यात जास्त नेमकं आमच्याकडून घरी म्हशी असल्यामुळे शेणखत जास्त वापरण्यात आलं.
बरोबर.
शेणखत वापरल्यामुळं झाडाची फळ भरपूर लागते झाडाला, पण एक प्रॉब्लेम हो राहिला, झाडाची साईज होतीये पण दमानी होतीये, साईज दमानी होती आणि फळगळ जास्त होत आहे.
फळाची साईज दमाने होते, फळगळ जास्त, बरोबर,
फळगळ जास्त झाल्यामुळं आणि खाल्ल्या फांद्यांना ह्या आता ह्या फांद्यांना खाली ऊन नाही लागत, त्याच्यामुळे तिकडे फळ लागत नाही.
फळच लागत नाही,
ह्या वर्षी आमचा बाग फेल गेलेला आहे, फुटला नाही.
बरोबर. आणि मागच्या वर्षी माल किती ना?
मागच्या वर्षी जवळपास आमचं हे झाडं इथं 450, ह्या झाड बागेत जवळपास 50 टन माल निघाला होता.
हां, आणि
50 टन. ह्या वर्षी लईत लई आपले एक 10 टनापर्यंतच माल निघाला
10 टनापर्यंतच माल निघाला.
पण
तर आता याच्यासाठी आपल्याला एक पर्याय निवडायचा होता की वरून छाटणी करायची होती, पण आपण ते यावर्षी रहित केलं, कारण मागच्या वर्षी बाग फेल गेल्यामुळं याला फळकाडी भरपूर तयार झालेली आहे. आणि फळकाडीमध्ये आपण काय करणार आहे, काडी काढताना ऊन येण्यासाठी काही फांद्या छाटून घेणार आहे.
पुढच्या वर्षी आपण पूर्ण बाग खाली करणार आहे, डाऊन करणार आहेत.
हां,
एक वरून 10-12 फुटापर्यंत ठेवणार बाग, त्याच्यावरचं सगळं कट करणार आहेत ऊन लागायसाठी.
2-3, बरोबर.
एक वर्ष बाग आता धरायचा आहे. फळकाडी भरपूर चांगली झाली, बागाची कंडिशन चांगली झाली खाली राहिल्यामुळं. हिरवा एकदम हिरवागार आहे.
हिरवागार बाग आहे एकदम,
पण अजून पण बागा तुम्ही बघा ऊनच दिसतच नाही एकदम.
ऊन दिसतच नाही, हे बळच थोडं थोडं ऊन आहे, त्याच्यामुळेच आपल्याला जे अडचण येत आहे ना फळगळ होण्याची, माल प्रॉपर न निघण्याची, कारण 350 झाडामागं ह्या झाडाचा जो डेरा आहे याला कमीत कमी 6 ते 7 कॅरेट एका झाडाला मिळाले पाहिजे आपल्याला.
आरामात निघत.
आणि 7 कॅरेट मिळून म्हणजे 7 कॅरेट म्हणजे किती झालं? 150 किलो माल एका झाडाला.
150 किलो.
तर आजच्या कंडिशनला आपल्याला हातात विक्रीला येतोय 40 किलो, 60 किलो, 70 किलो याच्यावर नाही येत आहे.
जास्त नाही. ह्या वर्षी म्हणजे आलाच नाही एक.
आला, हा.
नॉर्मलच.
नॉर्मलच फुटला. आणि दुसरा एक बाग आहे, तो आणि हे मिळून माझ्या मते तुम्हाला 15-20 टनच्या आसपास माल निघाला आहे.
हो.
आणि आता आपण जे मागच्या 4 वर्षापासून आपण काम करतो सोबत, म्हणजे मी तुम्हाला सल्ला देतो त्याप्रमाणे तुम्ही करताय, तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटते की बागेमध्ये सल्ल्याचं किती महत्त्व आहे?
सुरुवातीला आम्ही बाग लावल्यानंतर आम्हाला काही, आता काही लोक खरं सांगतात, काही खोटं सांगतात, त्यामुळे आमच्या सुरुवातीला भरपूर नुकसान झाली. लॉकडाऊनमध्ये आमचा बाग फुटला होता. पण आम्हाला गायडन्स भेटलं नाही.
त्याचं
विकायचं गायडन्स नाही भेटलं, मार्केटचं नाही भेटलं आणि गळ झाली त्या काळात, भरपूर गळ झाली. त्यामुळे आमचं त्या काळात जवळपास त्या 40-45 टन माल लागलेला होता बागेला. पण एक लईतला आम्हाला 10 टनच विकता आला थोडक्यात शेवट. कारण गायडन्स कोणतंच भेटलं नाही. त्याच्यानंतर सरांचं गायडन्स भेटलं, किशोर सरांचं. त्यांनी भरपूर आम्हाला, आता हे झाडं एवढे जवळपास ते आमच्याकडे 4 वर्षापासून आहे. 4 वर्षापासून झाडं तेव्हा छोटे होते, आता हे 10 वर्षाचे त्याचं वय झालंय झाडांचं, पण वाटत नाही लय वय जास्त वाटतंय झाडांचं.
वय वय जास्त वाटते झाडाच्या बुंद्यानुसार, झाडाच्या फांद्यानुसार.
सरांनी नंतर कोणते खतं असायचे, वेळच्या वेळ फवारा असो, सगळं वेळच्या वेळ त्यांचं घेतल्यामुळं आज हे झाडाची कंडिशन मग पहिले तर मध्ये तर वाटत नव्हते, झाड वाटत होते पार कसले तरी झालेत, फुल कटिंग करावं लागेल. पण आता भरपूर चांगले हिरवे खत स्प्रे घेतल्यानंतर चांगले झाले, वॉटर सोल्युबल.
आणि ह्याच्यामध्ये शेतकरी बांधवांना एक सांगा की कीड व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे, जो कोळी आणि मिलीबग हे जे दोन.
कोळी आणि मिलीबगला लवकर म्हणजे तो आपल्या लवकर लक्षात येत नाही शेतकऱ्यांच्या, असं मला म्हणणं आहे. कारण मी आता त्याच्यात लहानपणीपासून आहे समजा, आता माझं वय किती, 21, एक 7, 7, 8, 10 वर्षापासून.
पण मागच्या 4 वर्षापासून जे माझ्यासोबत तुमचं नॉलेज आलंय की कोळी कुठे बघायचं आहे,
कोळी कुठे पाहायचा काय ते सगळ्यात लवकर, म्हणजे सुरुवातीला काही कळतच नव्हतं आपल्याला.
मी
कळतं की बाबा जेव्हा तर कोळी येऊन जातो, त्याचा काहीतरी इफेक्ट जाणवतो, तेव्हा आपल्याला वाटतं आपण स्प्रे घ्यायला पाहिजे नव्हतं, हे घ्यायला पाहिजे नव्हतं. पण सर असल्यामुळे सर आपल्याला अगोदरच फोन करतात, अहो कधी किती स्प्रे घेतला का, मी व्हिजिटला येऊन गेलतो, तुम्ही अजून स्प्रे नाही घेतला. मग ते आपल्या पण लक्षात येतं, त्यामुळे आपण पण वाटतं लवकर स्प्रे घेतला पाहिजे.
बरं. हां, कोळी आलाय किंवा
कोळी आलाय समजा किंवा मिलीबग आलाय, ते आपल्याला लवकर लक्षात येत नाही. आता मला पण अनुभव आहे, पण मी पण माझ्या लक्षात येत नाही. आपण काय म्हणतो, चला 2-4 दिवस असं तसं, पण त्यांचा गायडन्स असल्यानंतर आपल्याला वाटतं घेतलाच पाहिजे स्प्रे.
बरोबर, घेतलंच पाहिजे. मी तुम्हाला जे डेडलाईन तारीख जे देतोय त्या तारखेला तुम्हाला ते करणंच आहे.
ते म्हणजे फोन करणार, तारीखेला ते घेतलाच पाहिजे. हा.
आणि वॉटर सोल्युबल किंवा खत जे आपण जास्त टाकतो ते किती गरजेचं आहे, कमीमध्ये पण भागते, हे तुम्हाला समजलं ह्या आपल्या सल्ल्यातून.
वॉटर सोल्युबल काही जास्तची गरज नाही. सगळ्यात जास्त आम्ही शेणखत वापरतो. वॉटर सोल्युबल एक नॉर्मलमध्ये वापरलं जातं की ते थोडी आपल्या मालाची शायनिंग यावं,
बरोबर. फळाच्या हां, फळाच्या जो वाढीचा पिरियड असतो त्या वाढीच्या पिरियडमध्ये.
चकाकी आहे तर त्या पिरियडमध्ये आपण थोडं वॉटर सोल्युबल वापरत नाही तर 90% आपलं शेणखतच आपण वापरलं जातो.
बरोबर.
शेणखतावर सगळ्यात जास्त झाडं म्हणजे निरोगी पण राहतात. आणि आता तुम्ही तर पाहता ते झाडं किती मोठाले झालेले.
हो. आणि
शेणखताचे जेवर त्याचे बुंदे पहा, फांद्या सगळ्या.
वॉटर सोल्युबलनी एवढे रिझल्ट काही कमी आहे. वॉटर सोल्युबलचं म्हणजे रिझल्ट आहे, भारी आहे.
पण काय होते, जेवढे हा जेवढा त्याचा फायदा त्याचा तेवढं नुकसान पण आहे.
साईड इफेक्ट जास्त आपण वापरले हो, त्यामुळे शेणखत सगळ्यात जास्त वापरा असं मला सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती.
ओके, चला, धन्यवाद.
धन्यवाद.